मोठ्या रकमेसाठी सासरी होणारा छळ, अमृताला झालेला नकोसा, अखेर संपवलं आयुष्य. आजच्या काळात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, तर दुसरीकडे मात्र सासरच्या जाचाला कंटाळून नवीनच लग्न झालेल्या महिला स्वतःचं आयुष्य संपवत आहेत. पुणे येथील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असताना पुन्हा एका महिलेनं स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. सासरच्या जाचाला कंटाळून अमृता गुरवने मृत्यूला कवटाळलेलं आहे. SANGLI जिल्ह्यातील ईश्वरपूर येथे राहणाऱ्या अमृता गुरव हिने सासरच्या जाचामुळे स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे. विष प्राशन करून तिने आत्महत्या केल्याची माहिती समोर येते आहे. अमृता गुरव हिच्या आत्महत्येची माहिती पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी पती ऋषिकेश गुरव, सासू अनुपमा गुरव, सासरा मधुकर गुरव, नणंद ऋतुजा गुरव यांना अटक केलेली आहे. मुलीच्या आत्महत्येनंतर अमृताची आई वंदना कोले यांनी पोलिसात तक्रार केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमृता हिने वर्षभरापूर्वी कुटुंबियांच्या विरोधात ऋषिकेश याच्यासोबत लग्न केलं. 26 डिसेंबर 2024मध्ये अमृता हिने कुटुंबियांच्या विरोधात ऋषिकेश याच्यासोबत लग्न केलं, पण लग्नाच्या काही महिन्यानंतर अमृता हिचा छळ करण्यास सासरच्या मंडळींनी सुरुवात केली. सासू अनुपमा हिच्या आजारपणासाठी माहेरहून तब्बल 2 लाख रुपये आणण्याचा दबाव अमृता हिच्यावर सतत टाकण्यात आला. तिला मारहाण करून मानसिक छळ करण्यात आल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.